नमस्कार. हे दृश्य आहे मुंबईतलं, जिथे भर रस्त्यावर सरतनसे जुदाचे नारे लावण्यात आले. मात्र देशविरोधी घोषणा देत धुमाकूळ घालणाऱ्या जिहाद्यांना पोलिसांनी चांगलीच अद्दल घडवली. या घटनेचा व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल होताच त्यावर तीव्र प्रतिक्रिया उमटतायत. मुस्लिमांना विरोध नाही, पण हिंदू साधू संतांना खुलेआम धमक्या देण्याइतकी या जिहाद्यांची हिंमत कशी वाढली, असा सवाल उपस्थित केला जातोय. त्यांचा रोष हा रामगिरी महाराजांवर आहे. यावर आपण चुकीचं खोटं बोलत असू तर हे सिद्ध करा आणि कोर्टात जा, असं रामगिरी महाराज यांनी खुलेआम सांगितलंय. वडेट्टीवार, आव्हाड, अमोल कोल्हेंसारख्या नेत्यांनी रामगिरी महाराजांवर खालच्या भाषेत टीका केली आहे. बजरंग सोनावणे, कल्याण काळे, नागेश पाटील आष्टीकर, ओमराजे निंबाळकर, धैर्यशील पाटील, संदीप क्षीरसागर या नेत्यांनी रामगिरी महाराजांच्या विरोधात कारवाईची मागणी करत थेट मुख्यमंत्र्यांनाच पत्र लिहिली आहेत. हे खुलेआम ह्या जिहाद्यांचं समर्थन करत आहे का, असा सवाल आता नेटकरी उपस्थित करतायत. सगळे धंदे कोणाला खुश करण्यासाठी चाललेत? 2012 साली रजा अकादमीने मुंबईत घडवलेल्या दंगलीची पुनरावृत्ती करायची आहे का? धारावीमध्ये एका हिंदू तरुणाची जिहाद्यांनी हत्या केली. बारामतीच्या इंदापूरमध्ये मौलवींनी गतिमंद हिंदू मुलीवर अत्याचार केले. श्रीरामपूरमध्ये मौलवींनी अल्पवयीन दलित मुलाचं जबरदस्तीनं धर्मांतर करण्याचा प्रयत्न केला. आपल्याच मतदारसंघात घडणाऱ्या या घटनेवर यापैकी एकाही नेत्यांनी साधी प्रतिक्रियाही का दिली नाही, असा सवाल माध्यमांवर उपस्थित केला जातोय. उरणमध्ये यशस्वी शिंदे प्रकरण असो किंवा संभाजीनगर, संगमनेर, सातारा, लातूरमधल्या लव जिहादच्या घटना, जिहाद्यांची मस्तीच वाढली आहे. ही जिहादी पिलावळ आणि त्यांना पोसणाऱ्या शक्तींना वेळीच रोखलं नाही तर ही आग सगळा महाराष्ट्र पेटवल्याशिवाय राहणार नाही, असा सूर नेटकऱ्यांचा आहे.